काय?
पण आता राज ठाकरे उद्धव ठाकरेंबरोबर गेलेत, हे तुम्हाला पटतंय?
हो, पटतील ना, पटतील. उलट आधी व्हायला पाहिजे होतं, सगळे आधी व्हायला पाहिजे होतं, साहेब असताना व्हायला पाहिजे होतं.
मी पा- म्हणजे ॲज अ दादरकर मी जर सांगेन तर ऑब्व्हियसली मी राज ठाकरेंनाच हे करेन की त्यांचे डिसिजन्स चांगले असतात. बट वाईल वोटिंग मी हे बघतो की मी बी जे पीला सपोर्ट करतो.
प्लीज हे काटते ना.
महाराष्ट्रातल्या दुकानातलं काय सांगितलंय? मराठी पाट्या लावा. त्यांनी मराठीचा बोर्ड एवढासा लिहिलाय, इंग्लिशचा एवढा लिहिलाय का ते?
मला वाटतं हे बरोबर आहे असं मारामारी?
बरोबरच आहे. मा- आपल्या देश मातीबद्दल प्रेम असायलाच पाहिजे.
Because हल्लीच्या जनरेशनला मोस्टली इंग्लिश प्रॉमिनंट आहे, तर त्यांना आता जे मराठी नाही आहे त्यांना मराठी नाही जमत.
पण जर देशाचा विचार करून गेलो तर आपल्या जी लोकॅलिटी आहे तोपर्यंत तो सुधार येईपर्यंत दुसरे इलेक्शन येतील परत.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आपण आहोत मुंबईतल्या दादरमध्ये आणि या भागामधल्या तरुणांना काय वाटतं ते आपण समजून घेणार आहोत. शिवसेनेबद्दल, मुंबईच्या समस्यांबद्दल, दादरच्या समस्यांबद्दल त्यांच्याकडे जाणून घेऊया त्यांचं या सगळ्याबद्दलचं मत काय आहे आणि मग इतरही अ, नागरिकांशी बोलून बघूया की त्यांच्या सगळ्यांच्या काय समस्या आहेत. Hello, how old are you? किती, काय वय आहे तुझं?
Twenty three.
Okay, इथेच दादरचाच आहेस तू?
हो हो.
अ, कुठे राहतोस?
आपलं शि- शिवाजी पार्कच्या पुढे.
Very nice. मला सांग, ॲज आता सो तू शिकतोयस कॉलेजमध्ये, काय शिकतोयस?
ॲनिमेशन स्टुडंट आहे मी.
Very nice. So मला फक्त हे सांग की आता बीएमसी इलेक्शन येत आहेत, हे माहिती आहे तुला?
हो.
सो काय अपेक्षा आहेत तुम्हाला ॲज म्हणजे मुंबईकर, दादरकर म्हणून तुझं काय अ, मत आहे मुंबईच्या मुंबईबद्दल आता?
अं, माझं असं म्हण म्हणणं आहे, म्हणजे मी बाय रोड जास्ती ट्रॅव्हल करतो. सो जो आपण प्रत्येक गल्ल्या वगैरे जे छोटे करत चाललोय किंवा जे कामं चालू आहे त्याच्यामुळे जो ट्रॅफिक वाढला जातोय आणि टाइम वेस्ट होतो आपला इन जनरल, तर ते थोडं गव्हर्नमेंटनी बघायला पाहिजे की म्हणजे प्रॉपर रोड सेटिंग असली पाहिजे की हा बंद होते तर कोणता दुसरा रोड चा चालू होतो, ज्याच्याने ट्रॅफिक वगैरे नको व्हायला. अल्सो जो ट्री कट होत चाललेत आता पार्कात, आधी एवढे ट्रीज होते पण आता हळूहळू जरा कमी होत चाललंय. मग ते सगळं नाही व्हायला पाहिजे, कारण त्यामुळे त्या गरमी पण एवढी वाढली आहे आणि आम्हाला खेळताना पण तो त्रास होतो जो आधी नाही व्हायचा तसा.
पार्कात अ, आणखीन कुठले प्रॉब्लेम्स येतात? म्हणजे मला मला एक माहिती आहे की धूळ सारखी खूप उडते, तर त्याचा पण नागरिकांना त्रास होतो, तर त्याचं?
येस. हा, धूळ तर खूप असते. म्हणजे असं साधारण राऊंड मारायला जरी आपण आलो तरी खूप अंगाला धूळ लागत असते वगैरे. त्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे एवढं पण बेअर ग्राउंड नाही ठेवायला पाहिजे आपल्याला. जे खेळाय खेळण्याची जागा आहे ती केली केली पाहिजे, बट दुसऱ्या जागी आपण ग्रास ग्रो करू शकतो किंवा ॲटलीस्ट पाणी वगैरे काहीतरी मारून तिथे ठेवू शकतो. असे प्रिकॉशन्स गव्हर्नमेंटने घेतले पाहिजे, म्हणजे कोणतरी माणूस तिथे ठेवायला.
आता एअर पोल्युशन खूप जास्त वाढलंय, म्हणजे एक्यूआय असा एकदम दोनशे तीनशे वरती गेलाय. सो हा एक जेन्युअन प्रॉब्लेम वाटतो एव्हरीडे मध्ये फिरताना, ट्रॅव्हल करताना हे प्रॉब्लेम्स येतात?
ऍक्च्युली कारण की सध्या थंडीमध्ये म्हणजे पोल्युशन लाईक आपलं धुकं खूप दिसत आहे त्यात आणि त्यामुळे लोकांना खूप आजारी वगैरे पडत आहेत. मोस्टली एजेड पीपल जे म्हणजे त्यांना खूप आजार पण येत आहे त्या गोष्टीमुळे. परत अ, त्यांनी ब्रिदिंग प्रॉब्लेम पण होतो हल्लीच्या जनरेशनला, इव्हन युथला पण होतो तो प्रॉब्लेम. तर त्यामुळे असं की थोडं क्लीन ठेवावं लागतं किंवा जे काम चालू आहे तिकडे काहीतरी अ, म्हणजे काहीतरी बंद करून हा ते सगळं करायला पाहिजे जेणे पोल्युशन.
तुला काय वाटतं पॉलिटिक्स बद्दल, तुला काय वाटतं? म्हणजे आता बीएमसी इलेक्शन आहे, सो त्या अकॉर्डिंग किती इम्पॉर्टंट आहे हे election as the citizens of Mumbai?
अ, मुझे ऐसा लगता है कि पोल्यूशन, फॉग के नाम पे it's mostly pollution और <clears throat> as सबको प्रॉब्लम्स हो रहा है थ्रू एयर और वो सब की वजह से, and it is very difficult to breathe too. Even हर एक फैमिली में आज आजकल किसी ना किसी को कुछ प्रॉब्लम्स हो रहा है, अस्थमाज है, कुछ ना कुछ प्रॉब्लम है थ्रू ब्रीदिंग, लंग कैंसर हो रहा है, बहुत कुछ हो रहा है. So like make sure to plant more trees and you know we can breathe better. India is a big big country now. तो मैं मुझे ऐसा लगता है कि कुछ करना चाहिए, कुछ you know what I mean is
Government ने कुछ करना चाहिए?
या कुछ अच्छा करना चाहिए like
Not only for elections but असं लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे ज्याने त्यांना ट्रुली मत भेटेल, फक्त इलेक्शनच्या टायमिंगला काय असं करून.
पर ये इलेक्शन, लोकल बॉडी इलेक्शन कितना इम्पोर्टेंट लगता है आपको? आपको लगता है कि कॉर्पोरेटर होना चाहिए?
या I think so होना चाहिए because जो अ, जो बड़े पोस्ट वाले जो रहते हैं, दे क्या बोलते हैं उसको, वो हाँ, तो जो छोटे, like it's a very small जो चीज, हाँ, I am very,
तो बड़े लोग
please ये काट देना.
बड़े लोग जो है वो छोटे छोटे काम से बोल
छोटे को अपॉइंट भी करते हैं ना, तो छोटा जो जगह है उन लोग का सेफ्टी, उन लोग का जो नीड्स रहता है वो फुलफिल करने के लिए रहता है. So they should be responsible for the service, for the public service, and yeah, that's it.
अ, एक ना अ, दुसरा इम्पॉर्टंट टॉपिक जो फिलहाल डिस्कशन मध्ये आहे तो असा आहे की मराठी माणूस आणि हिंदी, मराठी वर्सेस हिंदी आपल्याला फाईट बघायला मिळते सगळीकडे. सो याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
ऍक्च्युली दोन्ही भाषा इम्पॉर्टंट आहेत, कारण की दुसरीकडे कोणाला मराठी नसेल तर हिंदी तर कम्फर्टेबल आहे लोकांना बोलण्यासाठी.
तू बोल, तू बोल, तू बोल.
पण because हल्लीच्या जनरेशनला मोस्टली इंग्लिश प्रॉमिनंट आहे, तर त्यांना आता जे मराठी नाही आहे त्यांना मराठी नाही जमत, त्यांना कन्व्हर्सेशनसाठी हिंदी कम्फर्टेबल आहे. तर मग ज्यांना जी भाषा असं आहे ती वाटते. हां, जी कम्फर्टेबल आहे.
ओके, तुला काय वाटतं?
या सेम एग्जैक्टली. आपको जो लगता है, जो बोल सकते हो आप वो बोलिए.
ये अंकल का अलग ओपिनियन, आपण काकांना पण विचारूया.
अलग नाही, नाही, महाराष्ट्रात मराठी यायलाच पाहिजे.
तुमचं काय तुमचं काय ओपिनियन? मग ज्यांना येत नाही मराठी
प्रयत्न करा. तुम्हाला जर कधी कोण आला, तुमचा कोणाशी संबंध आला, कोणाशी बोलताना तुम्ही त्यांना सांगा की बाबा मी प्रयत्न करतोय, शिकतोय. आम्हाला मी शिकणार नाही, मी बोलणार नाही, ही गुर्मी नाही पाहिजे महाराष्ट्रात. बरोबर ना? रिस्पेक्ट महाराष्ट्राचा व्हायलाच पाहिजे.
नाही, तिचं म्हणणं आहे आप काय तुझं काय म्हण तुझं काय म्हणणं होतं की जे हिंदी ज्यांना येत नाही त्यांनी शिकायला पाहिजे का त्यांनी नाही शिकला तरी?
हा, ट्राय करायला काही प्रॉब्लेम नाहीये, पण ज्यांना मराठी आहे त्यांनी मराठी बोललं पाहिजे, उगाच इंग्लिश किंवा हिंदीमध्ये बोललं नाही पाहिजे असं माझं म्हणणं.
नकली नाही करायचं. जे तुम्ही मातृभूमीच्या, सॉरी महाराष्ट्राच्या आहेत ना, मा आपली मान शान ठेवा. प्रत्येक राज्यात जावा, प्रत्येक जण आपली भाषा बोलतो, कुठेही जा. मग आम्ही आमच्या भाषेबद्दल जर अट्टाहास धरला तर काय चुकीचं आहे? अजिबात नाही. उगाच कोण कोणाला मारत नाही. तुमची चुकीची स्टेटमेंट येतं म्हणून तुम्हाला कोणतरी मारतं. तुम्ही सांगा ना, ठीक आहे मी प्रयत्न करतो, विषय संपला.
तर ठाकरेंनी आता मराठीचा मुद्दा लावून धरलाय.
ठाकरेंनी नाही, तुम्ही राज ठाकरेंबद्दल बोलला ना, साहेबांबद्दल बोलला ना, तर त्यांनी जे काय सांगितलंय तुम्हाला कोणता काही कळलंच नाही. फक्त तुम्ही वादाचे मुद्दे केले त्यांनी. त्यांनी आतापर्यंत जे संख्या मग ते रेल्वेचा मुद्दा असू दे, टोल नाका असू दे, सगळे व्यवस्थित त्यांच्यामुळे टोल नाके आज बंद झाले. त्या एकट्या माणसाने तो निर्णय घेतला तेव्हा आज पण त्यांच्याबद्दल काय काय बोललं गेलं होतं.
आपण यांना पण विचारूयात, तुम्हाला काय वाटतं राज ठाकरेंबद्दल? तुम्हाला माहिती आहे राज ठाकरे कोण आहे?
हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे.
हो.
काय वाटतं तुम्हाला त्यांची जी त्यांचा जो स्टँड असतो की मराठी बोललं गेलं पाहिजे, मराठी माणसासाठी गोष्टी केल्या गेल्या पाहिजे, तर तर राज ठाकरेंबद्दल तुम्हाला काय वाटतं?
महाराष्ट्राची शान आहे मराठी माणसाची राज ठाकरे म्हणजे.
हा, त्यांचे डिसिजन्स जे असतात ना ते बराबर असतात, पण त्याचा ना लोक अर्थाचा अनर्थ करतात किती वेळा खूप लोक.
राईट. हा, त्यांना समजा ते काय सांगतात ते समजा.
हा, ते जे बोलतात ना त्याचा हा अर्थ वेगळा असतो,
एक मिनिट,
त्यांचा अर्थ वेगळा असतो, पण लोक ते दुसऱ्या अर्थाने घेतात आणि त्यामुळे वाद होतात.
मग तुम्हाला प्रॉमिसिंग लीडर कोण वाटतं? Uddhav Thackeray, Raj Thackeray, का तुम्हाला वाटतं काँग्रेस चांगली आहे का बीजेपी चांगली आहे?
पक्षाचं नाही बोलत आहे
काय कोण प्रॉमिसिंग कोण वाटतं for the future?
Raj Thackeray
अं,
Devendra Fadnavis, Ajit Pawar, कोण वाटतं?
आता जर मी पा- म्हणजे ॲज अ दादरकर मी जर सांगेन तर ऑब्व्हियसली मी राज ठाकरेंनाच हे करेन की त्यांचे डिसिजन्स चांगले असतात. बट वाईल वोटिंग मी हे बघतो की मी बीजेपीला सपोर्ट करतो जास्ती.
का पण मग राज ठाकरे बीजेपी एकत्र नाही?
असं नसतं.
तसं नाही, म्हणजे आपल्याला त्यावेळी जो राईट वाटतो त्या त्या त्याबद्दल असतं. म्हणजे ॲट that point जो माझ्यासाठी राईट आहे मी त्याला बघेन.
पण मग बीएमसी मध्ये काय करणार? म्हणजे इकडे तर एकदम लोकल लेवलची इलेक्शन आहे ना, तुझ्या वॉर्ड पुरतं मर्यादित आहे की तुझ्या एरियामध्ये कोण पाहिजे. मग इकडे तुझ्यासाठी काय इम्पॉर्टंट आहे? बीजेपी जे देशासाठी करते ते तुला महत्वाचं वाटतं का राज ठाकरे तुझ्या एरियासाठी करतात ते तुला महत्वाचं?
अं,
जे ऍक्च्युली एरियासाठी करतात ते.
So vote करताना what will you think की आपण अ, आपलं बेसिक एव्हरीडेचे प्रॉब्लेम्स जो व्यक्ती सॉल्व्ह करतोय ते मग राज ठाकरेची व्यक्ती करेल हे विचार करून तुम्ही वोट कराल का तुम्ही बे- एक वायडर पर्स्पेक्टिव्हने विचार?
Because ward Because सध्या वॉर्डचं बघायला गेलं तर वॉर्डमधले जे चेंजेस हवे तसं तो माणूस कर करत असेल तर कोण त्यालाच त्यालाच वोट करतील, because he is म्हणजे ते करू शकतात ती गोष्ट चेंज त्या एरियामध्ये, त्यांचा जो रूल असेल तिकडे तर ऑफकोर्स ती गोष्ट होणार.
पण जर देशाचा विचार करून गेलो तर आपल्या जी लोकॅलिटी आहे तोपर्यंत तो सुधार येईपर्यंत दुसरे इलेक्शन येतील परत. म्हणजे जर असं आपण एरियाचं म्हणजे आपले डे टू डे प्रॉब्लेम्स बघितलं तर तो एरियाचा माणूस असतो, त्याला माहिती आहे, कारण तो ते प्रॉब्लेम्स बघतो, तर तो लवकर सुधारू शकतो. जो देशचा माणूस आहे तो देशचा विचार करेल, तो एका लोकॅलिटीवर एवढा फोकस नाही करणार.
वोट करताना आता बीएमसी ला हा विचार करशील की तुझ्या एरियाचा.
राईट.
ओके, तुमचं काय म्हणणं?
बीएमसी एरिया वाईजच असते ना मॅडम.
एरियाच आहे, पण आता अनेकांचं म्हणणं असं असतं ना की हिंदुत्वाचा मुद्दा आमच्यासाठी जास्त महत्वाचा आहे.
प्रत्येकाने हिंदू विषय आमच्या महाराष्ट्रात, आपल्या भारतामध्ये महत्त्वाचा आहे, असणार आणि राहणारच, प्रश्नच नाही. विषय कसा आहे, प्रत्येक राज्यातला, मी तुम्हाला मागे पण सांगितलं, आता दोन मिनिटापूर्वी पण सांगितलं, राज ठाकरे काय सांगतात, काय मेसेज देतात ना, तुम्ही पहिला समजून घ्या. आता त्यांनी काय काय
पण आता राज ठाकरे उद्धव ठाकरेंबरोबर गेलेत हे तुम्हाला पटतंय?
हो पटतील ना, पटतील. उलट आधी व्हायला पाहिजे होतं सगळं हे, आधी व्हायला पाहिजे होतं, साहेब असताना व्हायला पाहिजे होतं. हा एवढा बदल जो आता जो चाललाय ना राजकारणाचा, हे महाराष्ट्रात झालंच नसतं, पहिली गोष्ट. त्याच्यानंतर मगाशी सांगितलं ना, इकडे धूळ होते होते होणार, सगळीकडे धूळ होणार. कारण कसं आहे, संपूर्ण महाराष्ट्र हा, संपूर्ण मुंबई हे सगळं डेव्हलपिंगला गेलेलं आहे. प्रत्येकाच्या बिल्डिंग तोडल्या, झोपड्या तोडल्या, हे डेव्हलपिंग हे तुम्हाला पाहिजे, तुम्हाला चार पाच वर्ष त्रास हा सहन करावाच लागणार जर डेव्हलपिंग पाहिजे असेल तर. ते होणार, हे घाण कचरा हे असं होणारच.
पण मग बीजेपीने काय केलं नाही एवढ्या वर्षांमध्ये?
केलं सर्वांनी, केलं केलं ना, सर्वांनी केलं, कोणाला नाही बोलू बोलू शकत नाही. आता शिंदे साहेबांनी पण भरपूर केलं काम, तो माणूस दोन मिनिटं पण आराम करत नाही, खूप केलं. सगळे करणारे आहेत, सगळे कर, कोणाला आम्ही त्याच्या वैयक्तिक कोणाला बोलत नाही. पण राज ठाकरेंचा जेव्हा मुद्दा कोणी काढला ना, काय मला वाटतं काय परप्रांतीय, सॉरी उत्तर भारतीय नाही, उत्तर भारतीय उत्तर भारतीयांचे काही तरुण मुलं आहेत, काही नेते आहेत, त्यांनी राज ठाकरे साहेबांची मिटिंग घेतली होती, त्यांचे गैरसमज त्यांची क्लिअर केले, त्यांना मोठ्या हॉलमध्ये ती मिटिंग घेतली होती.
परप्रांतीयांचा मुद्दा होता, मारठोक करतात.
तिथे पण त्यांनी एक्सप्लेन केलं, मी काय सांगतो ते समजून घ्या, तुम्ही इथे येऊ नका हे आमचं म्हणणं नाही, तुम्ही इथे आलात स्टॉप, बस, आता आतापर्यंत ठीक आहे. आता तुमच्या कार्य तुमच्या नेत्यांना सांगा तुमच्या तुमच्या राज्यात बदल करायला, तुम्हाला नोकऱ्या तिकडे द्यायला, आणि इकडे आल्याच्या नंतर इथे उर्मटगिरी नाही करायची कोणीही. बस एवढं
पण हिंदी ही जास्त वाईडली स्पोकन लँग्वेज आहे ना, जास्त जास्त राज्यांमध्ये जास्त ठिकाणी हिंदी बोलली जाते, त्यांचं पॉप्युलेशन जास्त आहे.
कोणी केली कोणी केली तुम्ही तुम्ही आपल्या नाही, त्यांनी काय सांगितलं, तुम बघा प्रत्येक ठिकाणी मराठी भाषा. आता दुकानाचं फॉर एक्झाम्पल घ्या, महाराष्ट्रातल्या दुकानाचं काय सांगितलंय, मराठी पाट्या लावा, त्यांनी मराठीचा बोर्ड एवढासा लिहिलाय, इंग्लिशचा एवढा लिहिलाय, का ते तुम्ही का मारायची वाट बघता? कोणी फोडायची वाट बघता? तुम्हाला तुमच्या राज्याबद्दल, तुमच्या मुंबई बरोबरच आहे.
मला वाटतं हे बरोबर आहे असं मारामारी?
मा- आपल्या देश मातीबद्दल प्रेम असायलाच पाहिजे. का लावा ना मराठीत तुम्ही मोठे बोर्ड, मोठे बोर्ड लावा, का नाही लावत तुम्ही? का नाही लावत? का तुम्हाला सांगायला का लागतो प्रत्येकाला बदल कर म्हणून? महाराष्ट्राचा मराठीचा मा- विषयाचा हा आग्रह कायम राहणार.
तुमचं काय?
Thank you.
मराठीचा आपण जे लोक अपमान करतात ते मुळातच चुकीचं आहे. कारण का तुम्ही लोक इथे राहता, इथे कमवता, त्याच्यानंतर तुमचा उदरनिर्वाह, तुमचं कुटुंब ज्याच्यावर चालते त्याचे तुम्ही जर आदर करू शकत नाही, हे पहिला तर चुकीचंच आहे. तुम्ही एक तर शिका, तुम्ही आदरपूर्वक त्या गोष्टीचे हे करा की तुम्ही त्याचा रिस्पेक्ट राखा. कुठल्याही गोष्टीला तुम्ही उर्मटपणे, तुम्ही त्यांच्या राज्यामध्ये जाऊन आपण बोलू शकतो का असं, किंवा त्यांच्या राज्यामध्ये जाऊन
मग हा निवडणुकीसाठी महत्वाचा मुद्दा ठरेल मराठीचा?
हा निवडणुकीचा म्हणजे हा बघायला गेलं तर आपल्या मराठी मुळांवर हा आता बघायला गेलं तर एक प्रकारचा आघातच झालेला आहे. हा फक्त निवडणुकीपुरता नाही, हा पूर्ण आपल्या आयुष्यात हा प्रकरणच वाढत चाललाय. कारण आज आपल्या मराठी मुलांना इकडे नोकऱ्याच नाहीत. आज तुम्ही बघायला गेलं तर आम्ही परळमध्ये लहानाचे मोठे झालो, आमच्या परळ, लालबाग, दादरमधला जो मराठी माणूस आहे हा हळूहळू कर्जत, बदलापूर ह्याच्या पुढे निघत चाललाय. याचं कारण काय तुम्ही विचार करा ना. जे मिडल क्लास जे लोक आहेत, पोरं आहेत, ह्यांना जर नोकऱ्या मिळत नाही तर ती मुलं जाणार कुठे, राहणार कुठे? आज त्यांचं पण कुटुंब वाढतंय, त्यांना पण घरं पाहिजे, जागा पाहिजे, हा विचार त्यांनी करायला पाहिजे ना. याचा कोण का विचार करत नाही? आज बाहेरून येणाऱ्यांना जर त्यांच्या राज्यात जर नोकऱ्या मिळत नाही तर याच्यामध्ये चुकी कोणाची, आपली का त्यांच्या राज्याच्या नेत्यांची? आपण त्यांनी विचार करायला पाहिजे ना. बाहेरून येणाऱ्यांना पण त्यांनी एक काहीतरी परमिट ठेवलं पाहिजे की बाबा तुम्ही जर येताय तर ह्या या एवढ्या दिवसांपुरतं तुम्ही ह्या राज्यामध्ये राहू शकता. आज तिकडचे येणारे कितीतरी लोक आहेत की त्यांचा मोठा टक्का इकडे येणार आहे. आज आपली लोक इकडे अतिक्रमण हे अतिच्या पण अति गेलेलं आहे.
अतिक्रमण होत आहे असं तुमचं तर अ, परप्रांतीयांचा मुद्दा पुन्हा एकदा हायलाईट झालेला आहे. पण तरुणांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला जर मराठी येत असेल तर तुम्ही मराठीतच बोलायला पाहिजे, पण तुम्हाला जर इतर भाषा म्हणजे तुम्हाला मराठी येत नसेल आणि तुम्ही जर परप्रांतीय असाल, तुम्हाला जर हिंदी तुमची मातृभाषा असेल तर तुम्ही मराठी भाषा शिकली पाहिजे, असं त्यांचं मत जे आहे ते सुद्धा त्यांनी व्यक्त केलेलं आहे. आणि या निवडणुकांमध्ये त्यांच्यासाठी महत्वाचा मुद्दा कुठला असणार आहे तर तुम त्यांच्या प्रभागाचा विकास कोण करतंय हा मुद्दा त्यांच्यासाठी महत्वाचा असणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. अ, कॅमेरामॅन किरणसह मी देवयानी, बघत रहा Mumbai Tak.